श्री स्वामी समर्थ. स्वप्नात या सात गोष्टी खाताना दिसल्या तर तुम्ही लवकर श्रीमंत होणार आहात. एक, स्वप्नात आवळा खाताना पाहणे पैसे येण्याचे संकेत आहे. दोन, चिंच खाण्याचे स्वप्न पाहणे स्त्रियांसाठी शुभ मानले जाते. तीन, स्वप्नात आंबा खाताना पाहणे घराची भरभराट होणार आहे. झोपल्यानंतर व्यक्ती एका वेगळ्या जगात पोहोचते, ज्याला स्वप्नांचे जग म्हणतात. स्वप्न विज्ञानानुसार स्वप्नात दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या वास्तविक जीवनाशी काही ना काही संबंध असतो. ही स्वप्ने आपल्याला आपल्या आगामी काळाबद्दल संकेत देतात. या स्वप्नांचा अर्थ चांगला आणि वाईट असू शकतो. येथे तुम्हाला कळेल की स्वप्नात कोणत्या गोष्टी खाणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात या सात गोष्टी खाताना दिसले तर याचा अर्थ तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. एक, स्वप्नात आवळा खाताना पाहणे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात स्वतःला आवळा खाताना पाहिले तर हे स्वप्न पैशाशी संबंधित इच्छा पूर्ण करण्याचे सूचित करते. हे स्वप्न खूप शुभ मानले जाते. दोन, स्वप्नात स्वतःला आले खाताना पाहणे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात स्वतःला आले खाताना पाहिले तर हे स्वप्न एक चांगली बातमी दर्शवते. हे स्वप्न देखील तुमची प्रतिष्ठा वाढवणार असल्याचे लक्षण आहे. तीन, स्वप्नात स्वतःला अननस खाताना पाहणे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात स्वतःला अननस खाताना पाहिले तर याचा अर्थ असा होतो की काही त्रासानंतर त्याला चांगले पैसे मिळतील. चार, आईस्क्रीम खाण्याचे स्वप्न. स्वप्नात स्वतःला आईस्क्रीम खाताना पाहणे शुभ मानले जाते. हे स्वप्न जीवनात आनंद आणि शांती दर्शवते. हे स्वप्न पाहिल्यानंतर तुम्हाला अचानक कुठून तरी पैसे मिळू शकतात. पाच, अक्रोड खाण्याचे स्वप्न. जर तुम्ही स्वप्नात स्वतःला अक्रोड खाताना दिसले तर हे स्वप्न देखील धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. हे स्वप्न पाहण्याचा अर्थ असा आहे की तुमची आर्थिक स्थिती चांगली होणार आहे. सहा, स्वप्नात आंबा खाताना पाहणे. स्वप्नात स्वतःला आंबा खाताना पाहणे हे देखील शुभ लक्षण आहे. हे स्वप्न देखील अमाप संपत्तीच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. सात, चिंच खाण्याचे स्वप्न पाहणे. स्वप्नात चिंच खाताना पाहणे धनप्राप्ती दर्शवते. हे स्वप्न स्त्रियांसाठी अधिक शुभ मानले जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.